हाय फ्रेंड्स, आज मी एका विशेष कारणासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. खूप दिवसांपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणते, पण नाही सांगितलं. पुन्हा मी विचार केला की माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी, भाऊ, फ्रेंड्स आणि माझी गुगल फॅमिली, सॉरी, माझी यूट्यूबची फॅमिली यांच्याशी थोडंसं बोलले तर माझं मन हलकं होईल आणि मलाही समाधान वाटेल, म्हणून मी हा व्हिडिओ काढला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आत्ता सध्या मी खूप टेन्शनमध्ये आणि रात्रंदिवस विचार करून झोप लागत नाही. हे बघा, डोळ्याच्या खाली काळंसुद्धा आलं आहे. भूक लागत नाही आणि झोपही लागत नाही. सध्या माझं काय टेन्शन आहे ते मी तुम्हाला सांगते. माझ्या पोटामध्ये पाणी झालं आहे आणि अचानकच माझ्या पोटात खूप दुखायला लागलं आणि पोटाचा आकार असा मोठा दिसायला लागला आणि बोलताना धाप लागायला लागली, अशक्तपणा खूप जाणवायला लागला, चालताना, बोलताना, आणि सारखं सारखं पोटात दुखायला लागलं आणि काही खाल्लं की उलटी होत होती. असा खूप त्रास होत होता. मग काय झालं आहे नक्की म्हणून मग डॉक्टरांकडे आम्ही गेलो आणि आमच्या फॅमिली डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही पोटाची सोनोग्राफी करा आणि नाही, त्यांनी पहिले सांगितलं युरिन आणि ब्लड चेक करा, त्याच्यावरून काय ते कळेल. मग युरिन ब्लड चेक केलं. हा बघा रिपोर्ट आहे. हे आमच्या इकडे ग्लोबस मेडिकल सेंटर आहे, इथे युरिन ब्लड चेक केलं. त्याचे रिपोर्ट आले की रक्त खूप कमी आहे आणि युरिन इन्फेक्शन आहे. त्याची गोळ्या औषधं त्यांनी दिली आणि सांगितलं की एकदा पोटाची सोनोग्राफी करून घ्या, म्हणजे नक्की काय ते प्रॉब्लेम कळेल. आणि मग हेच ग्लोबस मेडिकल सेंटरमध्ये हे बघा आम्ही सगळ्या टेस्ट केल्या आणि नंतर सांगितलं की इथेच याच ग्लोबस सेंटरमध्ये जाऊन तुम्ही सोनोग्राफी करा पोटाची, तेव्हा कळेल. आणि मग आम्ही तिथे जाऊन सोनोग्राफीसुद्धा केली. तुम्हाला दाखवते मी. आणि सोनोग्राफी करायला पहिल्यांदा आम्ही याच ग्लोबसमध्ये केली आणि नंतर म्हटलं बघूया कुठे इलाज करायचा ते. ही बघा, ही फाईल नंतर बनवली डॉक्टरांची. हे बघा, पोटाचे प्रत्येक ठिकाणची अशी सोनोग्राफी केली.
हे अशी. आणि त्याच्यानंतर समजलं की माझ्या पोटामध्ये भरपूर पाणी जमा झालं आहे आणि ते जर पाणी लवकर काढलं नाही तर त्यामुळे पोटात इन्फेक्शन होऊ शकतं आणि काही होऊ शकतं पुढे. मग ते कशाचं पाणी आहे, कशामुळे झालं आहे, ती पण त्याची पण हे होणार, टेस्ट होणार सगळे, असं सांगितलं डॉक्टरनी. मी तर खूप घाबरले. आणि आमची जी लेडीज फॅमिली लेडीज डॉक्टर आहे तिने तर आम्हाला खूप घाबरवलं. माझी मुलगी, मिस्टर, मी, आम्ही तिघं गेलो. तिने सोनोग्राफीचे रिपोर्ट बघितले आणि एवढं घाबरवलं, बोलते की जास्त वेळ नाही आहे तुमच्याजवळ, लवकरात लवकर तुम्ही टेस्ट करा आणि तुम्हाला लवकरात लवकर रिपोर्ट आल्यानंतर तुमची गोळ्या औषधं चालू करूया. त्यांनी जर नाही पोटातलं पाणी कमी आलं तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल आणि तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे असं सांगितलं. माझी मुलगी रडायला लागली आणि मलाही खूप टेन्शन आलं. घरी आल्यानंतर मीही खूप रडले. आणि त्याच्यानंतर मग आता कुठे जायचं आणि याचा खर्च, पोटातलं पाणी काढायचं, ऑपरेशन करायचं, कमीत कमी 70-80 हजार किंवा 1 लाख तरी तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातील असं त्यांच्या फॅमिली डॉक्टरनी सांगितलं आणि आम्हाला घाबरवलं. आणि सोनोग्राफी करताना पण तिने मी विचारलं काय आहे नक्की, किती पाणी पोटात आहे? ती पण म्हटली की खूप तुमच्या पोटात पाणी जमा आहे, ते लवकरात लवकर तुम्हाला काढलं पाहिजे. आणि मग आम्ही, माझे मिस्टर आणि मी म्हटलं चला आपण सायन हॉस्पिटलला जाऊया, तिथे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे, जास्त खर्च नाही होणार, फ्रीमध्ये सगळं होईल, काय बाहेरचे गोळ्या औषधं देतील तोच खर्च होईल. आम्ही सायन हॉस्पिटलला गेल्यानंतर ही बघा तिकडची त्यांनी फाईल बनवली आणि तिथे 3 महिने आमचे असेच फुकट गेले. काहीही तिथे इलाज झाला नाही. फक्त तिथे सोनोग्राफी माझी पुन्हा एकदा केली, पोटातलं पाणी काढलं, ते ते छोटासा पाईप ते टाकून सोनोग्राफी करताना पोटातलं पाणी काढलं, नाही नाही सोनोग्राफी केली आणि सांगितलं की पोटात खूप पाणी आहे तुमच्या, ते लवकर काढायला पाहिजे. आणि ते त्याच्या पाण्याची टेस्ट करायला पण छोट्या पाईपनी एका साईडने माझ्या पोटातून ते पाणी काढलं आणि ते टेस्ट करायला दिलं आणि त्याचा रिपोर्ट 8 दिवसांनी येईल असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर तिथे कसं सायन हॉस्पिटलला डॉक्टरांची तारीख आणि वेळ ठरलेला असतो, त्याच तारखेला ते बोलवतात, त्याच वेळेत बोलवतात. त्याचे ते स्पेशलिस्ट डॉक्टर असतील त्यांचीच अपॉइंटमेंट, त्यांचंच केस पेपर काढायला लागतो. आणि त्या केस पेपर काढायला लाईन, डॉक्टरांकडे चेकअप करायला लाईन, भरपूर कंटाळले मी. आणि 3 महिने, आता सध्या 3 महिने झाले, हा तिसरा महिना चालू आहे. हे सगळं करत करत तरी अजूनही काही इलाज झालेला नाही आहे.
त्यांनी सांगितलं की जे तुमचे रिपोर्ट आले त्याच्यामध्ये कशाचं पाणी झालं आहे, काय झाले आम्हाला काहीच कळत नाही. मग पुन्हा एकदा टेस्ट करायला सांगितले. मग पुन्हा टेस्ट केली, पुन्हा सोनोग्राफी काढली, तर अजूनही पोटात माझ्या पाणी आहे, अजून काही इलाज झालेला नाही. आता आम्ही ठरवले की प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज करायचा. आणि मग आमच्या फॅमिली डॉक्टरला मी विचारलं, ते बोलले ठीक आहे तुम्ही या, आम्ही हे जे पोटातलं पाणी वगैरे काढतात त्यांच्याकडे त्यांचा तुम्हाला नंबर आणि ॲड्रेस देतो, त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एकदा तुम्ही चेक करा. मग आता ना फ्रेंड्स, माझे भाऊ बहीण, आता हे मी सायन हॉस्पिटलची फाईल बंद करणार आहे, तिकडे जाणार नाही. गेले 3 महिने झाले मी आणि माझे मिस्टर सकाळी जातो आहे आणि आम्ही राहतो कुर्ल्याला. सायनला जायला बस वगैरे काही नाही, टॅक्सी करावी लागते. जायला 150 रुपये, यायला 150 रुपये, 300 रुपये रोजचा खर्च होतो आहे. आणि काही 3 महिने माझे फुकट गेले. सायन हॉस्पिटलला ही फाईल तशीच राहिली, काही इलाज झाला नाही. दोन दोन वेळा पाणी पोटातलं चेक केलं, सोनोग्राफी काढली, गोळ्या औषधं भरपूर दिले आणि तात्पुरते गोळ्या औषधं दिली. आणि ते पोटातले पाणी कशामुळे झाले आणि काय प्रॉब्लेम आहे तो अजूनही त्यांना समजलेला नाही. असे हे डॉक्टर आहेत, फक्त एरजऱ्या घालायला लावतात. आणि कितीतरी वेळा आम्ही गेलो आणि असं चालू, डॉक्टर भेटलेच नाहीत आम्हाला. हा प्रॉब्लेम झाला आहे. आता बघूया पुढे प्रायव्हेटमध्ये काय इलाज होते, कसं होतं ते मी पुढे व्हिडिओ काढून व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळे सांगेनच. फक्त माझं मन हलकं करायचं होतं तुमच्याजवळ म्हणून मी हा व्हिडिओ काढला आहे. परमेश्वर बघा चांगल्यांची कधी साथ देत नाही, काही नाही काय प्रॉब्लेम करूनच ठेवतो. जरा कुठे व्यवस्थित होते, जरा कुठे चांगलं चाललं आहे म्हटलं की काही नाही काय प्रॉब्लेम चालूच होता. आणि आता मी उभं राहिले तर माझं खूप असं पोट तुम्हाला दिसेल. मी आता बसले आणि हे झाकून घेतलं आहे पदराने म्हणून दिसत नाही. आता मार्केटमध्ये वगैरे गेले ना मी आणि साडी घातली, साडी तेवढं दिसत नाही, मॅक्सीमध्ये खूप दिसतं. मार्केटलासुद्धा मी जात नाही, गेले तर ओढणी अशी पोटावरती झाकते आणि आठवड्यातून एकदाच जाऊन येते. माझं मन तुमच्याजवळ हलकं करायचं होतं फ्रेंड्स म्हणून सांगितलं. बघूया आता मिस्टर पण बोलतात बघूया आपण काहीतरी करू तडजोड आणि प्रायव्हेटमध्ये इलाज करूया आपण, लवकरात लवकर ते तुझ्या पोटातलं पाणी ऑपरेशन करूया किंवा गोळ्या औषधांनी कमी होते का ते बघूया. मग मी पुन्हा प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर पुढचं जे काय होतं ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. 1-2 दिवसातच आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांना भेटून बघणार आहे काय होते ते. चला मग बाय.